नमस्कार. बिग बॉस 6ला सुरुवात झालेली आहे आणि सगळे कंटेस्टंट आलेले आहेत. त्यापैकीच एक म्हणजे ही सोनाली राऊत. सोनाली राऊत ला तुम्ही हिंदी बिग बॉसपासूनच ओळखत असाल. तर हिंदी बिग बॉसमध्ये तिनं बरंच काही गाजवलेलं आहे. तर तिनं म्हणलेलं आहे की हिंदी बिग बॉस तर ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है म्हणल्यासारखं म्हणत होती. आणि रितेश देशमुखही म्हणाले की बिग बॉस चा जो ट्रेलर होता तो तर सर्वांनी पाहिला आहे, आता पिक्चर तर पाहायला म्हणजे सगळ्यांनी विसरू नका. आणि सोनाली राऊतविषयी थोडंसं सॉफ्ट कॉर्नरही दिसायला लागलं होतं रितेश देशमुखचं. तिच्या फोबियाविषयी विचारल्याच्या नंतर तिनं ते नखं वगैरे दाखवले होते आणि नखं दाखवल्याच्या नंतर ती रितेश देशमुख थोडंसं तिच्या म्हणजे साईडनं बोलत होता. तर असं झालं. आणि सोनालीनं म्हणजे बिग बॉस हिंदीमध्ये भरपूर काही राडा घातलेला होता. आता तोच राडा ती मराठीमध्ये घालेल का आणि तिचा तो घातलेला राडा मराठी खपवून घेईल का? तर रितेश देशमुख म्हणतायत की तंटा नाही तो घंटा नाही, म्हणजे बिग बॉसच्या घरात तंट्याशिवाय आणि चुगलीशिवाय दुसरं काय असणार आहे? तर तंटा आणि चुगली हेच तर बिग बॉसचं खरं म्हणजे माल मटेरियल आहे म्हणल्यासारखं आहे. तर बघूया आता या सत्रामध्ये कोण कोण काय काय करणार आहे. तर ती बिग बॉसच्या घरामध्ये गेल्याच्यानंतर तिने भांडी घासलेलं आहे. तर भांडी घासल्याच्या नंतर बिग बॉस म्हणतो, सोनाली भांडी घासली का? हो. तर तुझे नखं व्यवस्थित आहेत का? मला तुझ्या नखाची काळजी वाटते, असं बिग बॉस म्हणतात. तर अशा प्रकारे म्हणजे सोनालीला आता घरामध्ये तरी चांगलं सध्या तरी शांत आहे, राडा नाही केला आत्तापर्यंत, पण आता पुढं काय होईल माहिती नाही. तर प्रेक्षक म्हणजे बाकीच्या ज्या सदस्यांना पण वाटलं की अरे सोनालीची जास्तच काळजी घेतली जाते. तर तुम्हाला काय वाटते सोनालीविषयी? तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.